महाराजांनी रायगडावरून लिहिलेलं पत्र दिसतंय ते. रायगडला त्यांना काय काय लांबलचक पत्र आहे, मी त्यातला थोडाच फक्त नीतीचा त्यांचा भाग सांगतो. काय शिवाजी राजांनी व्यंकोजी राजांना असं लिहिलं आहे की बेहलोल खानाकडून कागद आला असेल की शेरखानास मदत करावी. बेहलोल खानाचा एक माणूस शेरखान पठाण हा तिथं जिंजी घ्यायला बेहलोल खानाने पाठवला होता. तेही महाराजांना माहिती आहे बरं का. तर त्यांनी असं लिहिलं आहे, बेहलोल खानाकडून कागद आला असेल की शेरखानास मदत करून चंदी ताब्यात घ्यावी. चंदी म्हणजे जिंजी. तर शेरखानास मदत करून नासिर मोहम्मद गर्देस मिळवून चंदी ताब्यात आणावी. म्हणजे पहिल्यांदा ह्याला मदत करा शेरखानाला, जिंजीचा किल्ला ताब्यात आणा. पुढं काय लिहितात महाराज? पुढं त्यांनी असं लिहिलं आहे, आणि मग शेरखानास बोलवून कमजोर असेल ते पाहून जबे करून टाकावे आणि त्याचे फौजेवर आपली फौज घालावी, म्हणजे चंदी आपल्या ताब्यात आली ऐसे होईल. जबे करून टाकावे म्हणजे पहिल्यांदा शेरखानाला मदत करा, जिंजी आपल्या ताब्यात घ्या, मग शेरखानालाच मारा आणि त्याच्या फौजेवर आपली फौज घालून त्याची फौज उडवून टाका पार सगळ्या याच्यात, म्हणजे जिंजीचा किल्ल्यावर आपला पूर्ण कब्जा राहील. हे त्या पत्रात आहे, ही नीती आहे त्यांची सगळी. ते जमेना, व्यंकोजी राजांना काही जमलं नाही ते. शेवटी शिवाजीराजे स्वतःच गेले तिथं जिंजीला. त्या नासिर मोहम्मदाला एक निरोप पाठवला त्यांनी, एकच फक्त, की तू किल्ला सोडून निघून जा, एवढे एवढे पैसे देतो, नाही तर मी जिंकून घेतलं तर सगळ्यांना मारेन, कुटुंब कबिल्यासकट कापून टाकेन. नासिर मोहम्मदांनी पैसे घेतले आणि किल्ला सोडून दिला, शिवाजी महाराजांनी देऊन टाकला. नंतर तो शिवाजी महाराजांचं मार्केटिंग करायला लागला, लोकांना सांगून, अरे किल्ला देऊन टाका, चांगला माणूस आहे, पैसे घ्या आणि गप्प बसा म्हणून सगळ्या. वेल्लोरचा किल्ला येत नव्हता, महाराजांना मिळत नव्हता, म्हणून दोन किल्ले बांधले महाराजांनी समोर, साजरा आणि गोजरा म्हणून टेकड्यांवर. तो वेल्लोरच्या किल्ल्याला नासिर मोहम्मदांनी जाऊन सांगितलं, देऊन टाका किल्ला, पैसे घेऊन गप्प बसा म्हणाले, सगळं व्यवस्थित आहे, शिवाजी अतिशय चांगला माणूस आहे सगळ्यात. पण त्या पत्रातली वाक्य आहेत आणि ही पत्रं महत्त्वाची आहेत. पत्रव्यवहार म्हणून महत्त्वाचा असतो. लोकांनी फाडून टाकली पत्र, गेले 50 पत्रांनिशी आपण उभं करायचं. संरक्षण संरक्षण काय, वेगवेगळे पत्र आहेत. मी सांगितलं त्याप्रमाणे वेगळ्या प्रकारची पत्रं शिवाजी महाराजांची जी आहेत, याच्यातल्या खूप लोकांचं.